एक मे मकर रास. या आठवड्यात सूर्य चंद्र लाभयोग, चंद्रगुरु त्रिकोणयोग सप्ताहाच्या मध्यावर धंद्यात अडचणी निर्माण करील. वाद होईल. हातचे काम सोडू नका. संयम बाळगा. प्रयत्नाने साध्य करा. राजकीय व सामाजिक कार्यात प्रतिष्ठा पद मिळणार आहे. वरिष्ठांच्या मर्जीत राहाल. नोकरीत मनाप्रमाणे बदल संभवतात. संसारातील समस्या सुटतील. जमीन, घर यासंबंधी कामे करून घ्या. कला व क्रीडा क्षेत्रात प्रसिद्धी मिळेल. मोठे काम मिळेल. कोर्टाच्या कामात यश मिळेल. प्रश्न वाढवू नका. संशोधनाच्या कामात यश मिळेल. गैरसमज होऊ देऊ नका. विद्यार्थी वर्गाने परीक्षेचा आळस करू नये. पुढे परीक्षा देऊ असा विचार नको. वेळेला महत्त्व द्या. आपली कारकीर्द प्रकाशझोतात येऊन प्रशंसेस पात्र व्हाल. व्यवसाय, धंदा, नोकरीमध्ये अनुकूल परिस्थिती अनुभवता येईल. नोकरीत आपण केलेल्या कामाचे कौतुक होऊन बक्षिसी मिळू शकते. अनपेक्षित शुभवार्ता मिळेल. उन्नती, प्रगती करण्याच्या संधी प्राप्त होतील. आपल्या कार्यक्षेत्रातील कार्यामुळे अनेक ठिकाणी प्रवास करावा.